तर असं काँग्रेस पक्षातल्या नेतृत्वाचं फार बारीक लक्ष असतं की यांना छळल्यानंतर, त्रास दिल्यानंतर हे माणूस काय करतो.
राणेंबद्दलचा हा विश्वास दाखवून आठवडाही उलटलेला नाही तोच राणे भाजपच्या उंबरठ्यावर पोहोचल्याचं काँग्रेसला पाहावं लागतंय. विशेष म्हणजे शहांच्या भेटीसाठी अहमदाबादमध्ये पोहोचलेल्या राणेंनी काही दिवसापूर्वीच दिल्लीत राहुल गांधींचीही भेट घेतली होती. पण राणेंचा जीव आता काँग्रेसमध्ये रमत नसल्याचं स्पष्ट दिसतंय.
आजही महाराष्ट्राचं राजकारण फिरतं हे सांगितल्यावर खरंच कार्यकर्ता म्हणून आणि त्यांचं कुटुंब म्हणून खरंच मनापासून अभिमान वाटतो. आज जे काय आपण पाहतो, आज पण राणे साहेब नेमकं काय निर्णय घेतात हे आपण जसं विचार करतो तसं कणकवलीच्या नाक्यावर बसलेला शिवसैनिक पण तेच चर्चा करतोय किंवा भाजपमध्ये पण तेच चर्चा करतोय किंवा आपल्या रस्त्याच्या पलीकडच्या बंगल्यामध्ये पण तीच चर्चा होते, हेही मी तुम्हाला निश्चित पद्धतीने सांगू शकतो. की नेमकं ह्या निर्णयाच्यामुळे खूप लोकांचे आयुष्य बनणार आहे आणि बिघडणार आहे हेही तुम्हाला सांगतो.
राणेंना घेणं भाजपसाठी एवढं सोपं नाहीये. एकतर मधल्या काळात त्यांनी मातोश्रीवर परतण्याचे प्रयत्न केल्याची चर्चा आहे. दुसरं, राणे बहुतांश वेळेला स्वकीयांच्या विरोधातच तोंड उघडतात. बरं, टीका करताना राणे जी भाषा वापरतात त्यात कसलीही कसर सोडत नाहीत. हे कमी म्हणून की काय, त्यांची दोन्ही मुलंही कधी कुठलं ट्विट करतील याचा नेम नाही. Nitesh राणेंनी पुतळा फोडणाऱ्या गुंडाचा सत्कार केला तर निलेशची अशोक चव्हाणांच्या विरोधात भाषा घसरलेली. हे असं त्रिकूट भाजपच्या सो कॉल शिस्तप्रिय संस्कृतीला शोभेल का? पण अनेक गुंडांना प्रवेश देणाऱ्या भाजपला राणे त्या तुलनेमध्ये खूपच मृदू मुलायम वाटत असावेत.
राणे साहेबांना मी पण बोलण्यातही अग्रेसिव्ह होतो, म्हणलं हा आडवाच पडतो म्हटलं प्रत्येक कामामध्ये, <laughs> थांब म्हणे, काळजी करू नको. राणे साहेबांनी मिटिंग घेतली, त्यांचं दोन मिनिटं ऐकून घेतलं आणि त्यांना मी काय सांगतो ते लक्षात आलं का तुमच्या, सगळे कामं क्लिअर करा ताबडतोब. त्यांनी लगेच जाऊन आपली फाईल क्लिअर केली आणि मग ते तीन चार फ्लायओव्हर्स पूर्ण करता आले. निर्णय घेण्याबद्दलची जी administrative ability, decision taking capacity आणि प्रशासनावरची पकड ही राणे साहेबांचं वैशिष्ट्य होतं.
राणे काँग्रेसमधून गेले तर त्यांना किती फटका बसेल हे सांगणं अवघड आहे, कारण काँग्रेस राजकारणाची संस्कृतीच वेगळी आहे. पण भाजपमध्ये मात्र अस्वस्थता वाढू लागली आहे, कारण मराठा मोर्चानंतर राणेंनी स्वतःला मराठ्यांचे तारणहार नेते असा चेहरा होण्याचा प्रयत्न केला. राणेंच्या येण्यानं भाजपतले मराठा नेते असलेले चंद्रकांत पाटील, विनोद तावडे यांची गोची होऊ शकते. त्यातही दोघांचाही पट्टा कोल्हापूर, कोकण. त्यात राणे आले तर तीन तिघाडा आणि काम बिघाडा असं होऊ नये म्हणजे मिळवलं.
राणेंच्या भाजप प्रवेशाला दिल्ली सकारात्मक असल्याचं समजतंय, पण प्रवेश झाल्या झाल्या राणेंचा मंत्रिमंडळात समावेश होणार का, की राणेंना विधान परिषदेचाही राजीनामा द्यावा लागणार? राणेंना भाजपनं घेतलं तर त्यांच्याकडे सध्या फक्त पक्षाचीच जबाबदारी दिली जाणार का? राणेंच्या येण्यानं खरंच भाजपला फायदा होणार की तोटा, असे सगळे प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. पण एक निश्चित आहे, राणे भाजपमध्ये आले तर भाजपच्या अंतर्गत राजकारणाचा पट नक्की बदलणार. Bureau report, I B N Lokmat.